बातम्या. शहीद दिनानिमित्त राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना देशाचं अभिवादन. दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघाताचा तपास सीआयडीकडं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधिमंडळ पक्षाची उद्या बैठक. विधिमंडळ नेतेपदी सुनेत्रा पवार यांची निवड व्हावी अशी अनेकांची भावना असल्याची मंत्री छगन भुजबळ यांची माहिती. आणि अकोला महानगरपालिकेच्या महापौरपदी भाजपच्या शारदा खेडकर, उपमहापौरपदी भाजपाचे अमोल गोगे यांची निवड. आता सविस्तर बातम्या. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या अठ्ठ्याहत्तराव्या पुण्यतिथीनिमित्त आणि शहीद दिनानिमित्त देश त्यांना आदरांजली अर्पण करत आहे. यानिमित्त देशभरात विविध ठिकाणी अभिवादनाचे कार्यक्रम होत आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांनी नवी दिल्लीत राजघाट इथं महात्माजींच्या समाधीस्थळी जाऊन आदरांजली अर्पण केली. यावेळी सर्वधर्म प्रार्थना सभेचं आयोजनही करण्यात आलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना आदरांजली अर्पण केली. आत्मनिर्भर भारताच्या संकल्पनेचा मुख्य आधार असलेल्या स्वदेशीच्या विचारांवर गांधीजींनी नेहमीच भर दिल्याचं पंतप्रधानांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. गांधीजींचं व्यक्तिमत्व आणि त्यांचं कार्य देशवासियांना सदैव कर्तव्याच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देत राहील, असंही ते म्हणाले. भाषा, धर्म, जात या आधारावर विभागलेल्या भारताला बापूजींनी एका सूत्रात बांधलं, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी आपल्या समाजमाध्यमांवरच्या संदेशात म्हटलं आहे. लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी यांनी राजघाटावर जाऊन महात्मा गांधी यांना आदरांजली वाहिली. राज्यसभेतील विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनीही महात्मा गांधींना आदरांजली वाहिली आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल आचार्य देवव्रत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही राष्ट्रपित्याला अभिवादन केलं. मुंबईत विधानभवन इथल्या गांधीजींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. विदर्भातही सर्व शासकीय कार्यालयात शहीद दिनानिमित्त मौन पाळण्यात आलं. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त नागपूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं नागपूर इथल्या व्हेरायटी चौकातील महात्मा गांधी यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी नागपूर शहर काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष आमदार विकास ठाकरे यांच्यासह काँग्रेसचे वरिष्ठ नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघाताचा तपास महाराष्ट्र गुन्हे अन्वेषण विभाग अर्थात सीआयडीकडे सोपवण्यात आला आहे. विभागानं या माहितीला दुजोरा दिला आहे. गेल्या बुधवारी बारामती विमानतळावर उतरत असताना विमानाचा अपघात होऊन अजित पवार यांच्यासह पाच जणांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी पुणे ग्रामीण पोलिसांनी अपघाती मृत्यूची नोंद केली होती. आता हा तपास सीआयडीकडे वर्ग करण्यात आला आहे. या अपघाताची चौकशी वेगानं करण्यासाठी सहकार्य करावं असं आवाहन केंद्रीय हवाई वाहतूक मंत्री के राममोहन नायडू यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केलं आहे. विमान अपघात अन्वेषण ब्युरोतर्फे सुरू असलेल्या चौकशीत अपघातस्थळी आवश्यक सहकार्य करावं असं त्यांनी फडणवीस यांना लिहिलेल्या पत्रात म्हटलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वर्षा निवासस्थानी भेट घेतली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आकस्मिक निधनानंतर उपमुख्यमंत्रीपद तसंच त्यांच्याकडे असलेली खाती कुणाकडे सोपवली जाणार याबाबत सुरू असलेल्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर ही भेट महत्वाची मानली जात आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधिमंडळ पक्षाची उद्या बैठक बोलावण्यात आली आहे. अजित पवार यांच्या अकाली निधनामुळे पक्षाच्या विधिमंडळ नेत्याचं पद रिक्त झालं आहे. या पदावर अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांची निवड होण्याची शक्यता आहे. पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी उद्या विधिमंडळ बैठक बोलावण्यात आल्याचं आज मुंबईत माध्यमांशी बोलताना सांगितलं.
त्यामुळे आज आमच्या समोर प्रश्न काय आहे की सी एल पी लीडर म्हणजे विधानमंडळातील आमच्या पक्षाचा प्रमुख, त्याची नेमणूक करणे म्हणजे उपमुख्यमंत्री पदाची नेमणूक करणे. आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे जी ताबडतोब आम्हाला करायला पाहिजे, सरकारी पक्ष उपमुख्यमंत्री पदावर बसायचं आहे, लोक चालवायचं आहे, सरकार चालवायचं आहे, त्याच्यामध्ये भाग घ्यायचा आहे, पक्ष जे आहेत पक्षाचा नेता म्हणून आपल्याला निवड, ते अगोदर सगळ्यात त्याला प्रायोरिटी देण्यात येत आहे.
विधिमंडळ नेतेपदी सुनेत्रा पवार यांची निवड व्हावी अशी अनेकांची भावना असून ही मागणी रास्त असल्याचंही भुजबळ यांनी सांगितलं. तसंच उद्या विधिमंडळ पक्षनेता निवडीचा निर्णय झाल्यास तातडीनं शपथविधी होण्याची शक्यताही भुजबळ यांनी वर्तवली. अजित पवारांकडे राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदासोबत अर्थ आणि नियोजन, उत्पादन शुल्क आणि क्रीडा खात्याचा कार्यभार होता. दरम्यान पवार कुटुंब दुःखात असताना उपमुख्यमंत्रीपदाच्या नावाची चर्चा करणं अयोग्य आहे असं भाजपाचे माध्यम प्रमुख नवनाथ बन यांनी म्हटलं आहे. ते आज मुंबईत पत्रकारांशी बोलत होते. दुःखात असलेल्या कुटुंबावर राजकीय दबाव नको असं सांगत राजकारण थांबत नाही हे खरं असलं तरी काळ आणि वेळेचं भान असायलाच हवं असं बन म्हणाले. महाराष्ट्रातील ग्रामीण विकासाला नवी दिशा देणाऱ्या एका महत्त्वपूर्ण उपक्रमाला आज भारतीय व्यवस्थापन संस्था नागपूर इथून सुरुवात करण्यात आली. I I M Nagpur, Tata Motors Foundation आणि महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त सहकार्यानं Integrated Village Development Programme I V D P two राबवण्यात येणार आहे. या उपक्रमाअंतर्गत राज्यातील गावांचा सर्वांगीण आणि शाश्वत विकास साधण्याचा प्रयत्न केला जाणार असून या उपक्रमाचा उद्देश गावांना आत्मनिर्भर बनवण्याचा आहे. या संदर्भातील सामंजस्य करारावर I I am नागपूरचे संचालक डॉक्टर भीमराया मेत्री आणि टाटा मोटर्स फाउंडेशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनोद कुलकर्णी यांनी स्वाक्षऱ्या केल्या. या उपक्रमात टाटा मोटर्स फाउंडेशन आर्थिक सहकार्य करणार असून राज्य सरकार प्रशासकीय पाठबळ देणार आहे. भारतीय व्यवस्थापन संस्थान नागपूर या प्रकल्पासाठी नॉलेज पार्टनर म्हणून काम करणार आहे. तसंच राज्याची प्रशिक्षण संस्था यशदा यांच्या सहकार्यानं क्षेत्रीय अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात येणार असून सरकारी योजना थेट गरजूंपर्यंत पोहोचवण्यावर भर देण्यात येणार आहे. आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे.
अकोला महानगरपालिकेच्या महापौरपदी भाजपच्या शारदा खेडकर तर उपमहापौरपदी भाजपाचे अमोल गोगे यांची निवड झाली आहे. शहर विकास आघाडीच्या शारदा खेडकर यांना पंचेचाळीस मतं मिळाली तर महाविकास आघाडीच्या सुरेखा काळे यांना बत्तीस मतं मिळाली. काँग्रेस आघाडीत गेलेले भाजपाचे बंडखोर अपक्ष नगरसेवक आशिष पवित्रकार यांनी भाजपाला पाठिंबा दिला. एमआयएमचे तीन नगरसेवक तटस्थ राहिले. दरम्यान महापौरपदी निवड झालेल्या शारदा खेडकर यांनी अकोल्याला स्मार्ट सिटी बनवण्याचा मानस प्रसारमाध्यमांसोबत बोलताना व्यक्त केला.
रोज शुद्ध नळाला पाणी, रस्ते, वॉकिंग ट्रॅक, आणखी बगीचे आणि महिला सुरक्षेकडे प्राधान्याने लक्ष. नक्कीच अकोला शहराचा विकास होणार, अकोला स्मार्ट सिटी ही नक्की होणार.
अमरावती महानगरपालिकेच्या दोन हजार सव्वीसच्या सार्वत्रिक निवडणुकीत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षानं पंधरा नगरसेवक निवडून आणले असून या सर्व नगरसेवकांच्या एकमतानं आणि पूर्ण सहमतीनं काँग्रेस पक्षाच्या गटनेता पदावर विलास इंगोले यांची नियुक्ती करण्यात आली. विलास इंगोले हे अमरावती महानगरपालिकेचे माजी महापौर असून प्रभाग क्रमांक चौदा जवाहर गेट बुधवारा इथून सलग सातव्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आले आहेत. समृद्धी महामार्गावर काँग्रेसच्या नगरसेवकाची बस थांबवून त्यांना धमकावण्यात आलं. हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. यावेळी हल्लेखोरांजवळ चाकू, तलवार, बंदूक असल्याची माहिती मिळाली असून पोलीस या प्रकरणी तपास करत असल्याची माहिती काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी आज नागपूरमध्ये प्रसारमाध्यमांना दिली. दरम्यान येत्या अधिवेशनात विरोधी पक्षनेते पदाबाबत सरकार नवीन विधेयक आणणार आहे. या विधेयकाला वडेट्टीवार यांनी विरोध करत याची काय गरज आहे असा सवाल उपस्थित केला. राज्यात उपमुख्यमंत्रीपद आहे जे घटनेनुसार नाही, पण विरोधी पक्षनेतेपद द्यायचं नाही म्हणून सरकार पळवाटा शोधत आहे. सरकारला हवा तसा कारभार करायचा आहे, विरोध नको म्हणून हे विधेयक आणलं जात आहे. ही सरकारची दुटप्पी भूमिका असल्याची टीकाही वडेट्टीवार यांनी केली आहे. राज्यातल्या बारा जिल्हा परिषदा आणि त्याअंतर्गतच्या एकशे पंचवीस पंचायत समित्यांच्या निवडणुकांसाठी राज्यातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव, लातूर या बारा जिल्हा परिषदा आणि या जिल्ह्यातील एकशे पंचवीस पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी येत्या पाच फेब्रुवारीऐवजी आता सात फेब्रुवारीला मतदान, तर मतमोजणी सात फेब्रुवारीऐवजी नऊ फेब्रुवारीला होईल. जाहीर प्रचाराची समाप्ती पाच फेब्रुवारीला रात्री दहा वाजता होईल. सर्वोच्च न्यायालयानं या निवडणुकांसाठी एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पुढे फक्त दोन आठवड्यांची मुदतवाढ दिली आहे. परंतु उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं अठ्ठावीस जानेवारी रोजी अपघाती निधन झाल्यानं राज्य शासनानं राज्यात अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते तीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत दुखवटा जाहीर केला आहे. या कालावधीचा विचार करून जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांच्या कार्यक्रमातील उर्वरित टप्प्यांमध्ये बदल करण्यात आले आहेत. त्यानुसार संबंधित जिल्हाधिकारी सुधारित निवडणूक कार्यक्रमाची सूचना उद्या एकतीस जानेवारी रोजी प्रसिद्ध करतील.
महावितरणच्या नागपूर परिमंडळानं वीज चोरी करणाऱ्यांविरुद्ध आपली मोहीम अधिक तीव्र केली असून एप्रिल ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या नऊ महिन्यांच्या कालावधीत महावितरणच्या स्थानिक तांत्रिक विभागानं केलेल्या धडक कारवाईत एकूण एक हजार नऊशे त्रेसष्ट ठिकाणी थेट वीज चोऱ्या उघडकीस आणल्या आहेत. याशिवाय ज्या कारणासाठी वीज घेतली त्या व्यतिरिक्त इतर कारणांसाठी अनधिकृत वापर करणाऱ्या एकशे सदुसष्ट ग्राहकांवरही कार्यवाही करत एकूण दोन हजार एकशे तीस ग्राहकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. कारवाई करण्यात आलेल्या ग्राहकांपैकी नऊशे चौऱ्याहत्तर जणांनी थेट मुख्य वीज वाहिनीवर आकडा टाकून चोरी केली होती. मात्र उर्वरित नऊशे एकोणनव्वद ग्राहकांनी तांत्रिक छेडछाडीचा मार्ग अवलंबला होता. याशिवाय ज्या कारणासाठी वीज घेतली त्या व्यतिरिक्त इतर कारणांसाठी अनधिकृत वापर करणाऱ्या एकशे सदुसष्ट ग्राहकांवरही कारवाई करून एकोणचाळीस लक्ष तीस हजार देयकं आकारण्यात आली आहेत. हवामान. नागपूरच्या प्रादेशिक हवामान खात्यानं संपूर्ण विदर्भामध्ये हवामान कोरडं राहण्याचा अंदाज वर्तवला असून आज सर्वात कमी तापमानाची नोंद नागपूर इथं चौदा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतकं इतकी करण्यात आली. भंडारा इथं कमाल तापमान बत्तीस अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलं. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. शहीद दिनानिमित्त राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना देशाचं अभिवादन. दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघाताचा तपास सीआयडीकडं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधिमंडळ पक्षाची उद्या बैठक. विधिमंडळ नेतेपदी सुनेत्रा पवार यांची निवड व्हावी अशी अनेकांची भावना असल्याची मंत्री छगन भुजबळ यांची माहिती. आणि अकोला महानगरपालिकेच्या महापौरपदी भाजपच्या शारदा खेडकर, उपमहापौरपदी भाजपाचे अमोल गोगे यांची निवड. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात सहा वाजून पंधरा मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.